सर्वांना नमस्कार. दुल्हन एक रात की रिव्हेंज या कथेचे आधीचे 17 एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे आणि अशाच कथा पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. मागील भागात दक्षला देविकासोबत थोडा वेळ बोलता यावं यासाठी काहीतरी कारण काढून सिद्ध सम्राटला हॉलबाहेर घेऊन गेला आणि त्या दोघांना परत त्या दिशेने येताना पाहून दक्षनं तिला सोडलं. फक्त एक महिना आहे तुझ्याकडे, जितकं उडायचं तितकं उडून घे, त्यानंतर मी पुन्हा तुला उचलून येईल, पण एका रात्रीसाठी नाही तर कायमसाठी, दक्ष खूप प्रेमानं तिच्याकडे बघत म्हणाला. देविका फक्त सुन्न होऊन त्याचं सगळं ऐकत होती. आता सम्राट आणि सिद्धार्थ त्याच्याजवळ आले. देविका, are you okay? सम्राटनं तिला विचारलं. आणि आता देविका त्याला काही बोलणार की त्याआधीच दक्ष म्हणाला, आता तुमची काहीच तिला गरज नाही, तुम्ही लांब राहा तिच्यापासून, आता मी आलोय ना. सॉरी मिस्टर देशमुख, तुम्हाला नेमकी म्हणायचे तरी काय? सम्राटनं हैराण होऊन त्याला विचारलं. अहो मिस्टर सम्राट, आता देविका माझीसुद्धा फ्रेंड झाली आहे, आता तुमची काहीच तिला गरज भासणार नाही. I am just joking हा, दक्ष हसत म्हणाला. तसं सम्राटसुद्धा हसायला लागला. अरे वा, तुमच्या दोघांची फ्रेंडशिप झाली पण तेही इतक्या लवकर, not bad, सम्राट हसत म्हणाला. तसं दक्षनं एक नजर देविकावर केली, जी त्याला खूप रागात बघत होती. आता पुढे देविका रागात दक्षला घुरत होती आणि तिला असं रागात घुरताना बघून दक्षनं तिला गुपचूप ओठांचा पाऊट करून डोळा मारला. तसं देविका गडबडली आणि ती सम्राटकडे बघायला लागली की त्यानं दक्षला डोळा मारताना पाहिलं तर नाही ना म्हणून. काही वेळात त्यांची पार्टी संपली. सम्राट आणि देविका सगळ्यांना भेटून घरी जायला निघाले. पूर्ण रस्ताभर देविका दक्षच्या बोलण्याचा विचार करत होती, पण तिला समजत नव्हतं की दक्ष तिला असं का म्हणाला की एका महिन्यानंतर तो तिला येऊन परत घेऊन जाईल, पण त्यानं तर त्याची आणि टीनाची एंगेजमेंटसुद्धा अनाऊन्स केलेली आहे, मग तो असं का म्हणाला? विचार करत करत देविकानं तोंड वाकडं केलं की तेवढ्यात सम्राटने तिनं केलेलं ते वाकडं तोंड पाहिलं आणि तो म्हणाला, काय झालं देविका, तुझा चेहरा इतका का उतरलाय? तुला पार्टीत मज्जा नाही आली का? धर्माधिकारी विल्यासमोर गाडी थांबवत सम्राटने तिला विचारलं. बिलकुल नहीं, एक नंबर की घटिया पार्टी थी और वो मिस्टर देशमुख एक नंबर के सडियल. बोलत तर असा होता जशी अख्खी दुनिया एकट्याने विकत घेऊन ठेवली आहे. तो राजा आणि आपण त्याचे गुलाम आहोत. सम्राट, आज नंतर तू परत कधीही मला त्या माणसासमोर नेणार नाहीस, ना त्याच्या कोणत्या बकवास अशा पार्टीत सुद्धा, समजलं? देविका खूप रागात म्हणाली आणि रागातच धुसफुसत पाय आपटत घराच्या आत निघून गेली.
आणि तिचं असं पाय आपटत निघून जाण्यावर सम्राटला खूप हसायला आलं, कारण देविका आज पहिल्यांदा त्याच्यासमोर रागात बडबडत होती आणि तिला असं रागात पाहून तर त्याला अजूनच ती क्यूट वाटत होती. आता दुसऱ्या दिवशी सकाळी सम्राट ऑफिससाठी रेडी होऊन खाली हॉलमध्ये आला आणि डायनिंग टेबलवर येऊन बसला. देविका किचनमधून सगळ्यांसाठी नाश्ता आणत होती. तिला पाहून सम्राट म्हणाला, देविका, अगं मला आज खूपच लवकर जावं लागणार आहे. एक अर्जंट खूप महत्त्वाचं काम आलंय. मी पुढे जातो, तू मागून ये. आणि देविका म्हणाली, ओके सम्राट, तू जा, मी येईल की टॅक्सीने, काही काळजी करू नको. देविका, टॅक्सीने येण्याची काही गरज नाही, मी ड्रायव्हरला पाठवतो नंतर तुला पिक करायला. सम्राट म्हणाला, नको सम्राट, त्याची काही गरज नाही, मी म्हणाले ना तुला, मी येईल टॅक्सीने, तू उगाच टेन्शन घेतोय. देविका तिच्या शब्दांवर जोर देत म्हणाली, ओके मग मी निघतो. सम्राट म्हणाला आणि ऑफिसला निघून गेला. काही वेळाने ऑफिसचा टाईम झाल्यावर देविका पण ऑफिसला जायला निघाली. ती धर्माधिकारी विलाच्या बाहेर आलीच होती की तिच्यासमोर दक्षची कार येऊन थांबली. आज दक्ष बिझनेस सूटमध्ये नव्हता. त्यांनी फॉर्मल व्हाईट कलरचा शर्ट आणि ब्लॅक कलरची पॅन्ट घातली होती. डोळ्यांवर ब्लॅक कलरचा गॉगल चढवला होता. दक्षची पर्सनॅलिटीसुद्धा एखाद्या हिरोसारखीच होती. त्याला असं अचानक आपल्यासमोर पाहून देविका एका क्षणासाठी जागीच स्तब्ध झाली. तसं दक्षनं गाडीची काच खाली केली. देविका, मला तुझ्यासोबत बोलायचं आहे, गाडीत येऊन बस, दक्ष तिला म्हणाला. पण देविकानं सरळ सरळ त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्याला दाखवलं की तिनं काहीच ऐकलं नाही. ती तशीच तिची तिची चुपचाप पुढे निघाली. दक्षनं परत त्याची गाडी तिच्यासमोर नेऊन आडवी घातली. देविका, मी म्हणालो ना तुला, मला तुझ्यासोबत बोलायचं आहे, तेही खूप इम्पॉर्टंट विषयावर, प्लीज गाडीच्या आत येऊन बस. आणि देविका रागात म्हणाली, मला तुमच्याशी काहीही बोलायचं नाही, तुम्ही जा इथून. देविका तोंड फिरवत त्याला म्हणाली, पण मला बोलायचं आहे ना तुझ्याशी. आता तू 2 मिनिटात गाडीत येऊन बसली नाहीस तर नाईलाजाने मलाच बाहेर येऊन तुला उचलून बसवावं लागेल, दक्ष तिला म्हणाला. तशी देविका त्याच्यावर अजून चिडली आणि फार रागात त्याच्याकडे बघायला लागली. मला असं घुरणं बंद कर आणि आधी आत येऊन बस, खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, पटकन बस. आणि ती म्हणाली, काय जबरदस्ती आहे हो तुमची, मला नाही बोलायचं, कळत नाही का एकदा सांगितलेलं तुम्हाला? तसं दक्ष तिला उचलून गाडीत बसवण्यासाठी बाहेर यायला लागला. आता देविका घाबरली आणि वैतागून पटकन गाडीच्या दुसऱ्या साईडचं तिनं दार उघडलं आणि आत जाऊन बसली. बोला, काय महत्त्वाचं बोलायचं होतं ते, मला उशीर होतोय, सम्राट ऑफिसमध्ये माझी वाट बघत असेल, देविका म्हणाली. तसं दक्षनं गाडी स्टार्ट केली. मला कुठे घेऊन चालला आहात तुम्ही दक्ष?
प्लीज गाडी थांबवा. I said stop the car right now. Please Daksh, नाहीतर मी चालत्या गाडीतून खाली उडी मारीन, देविका म्हणाली. पण दक्षने सरळ तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं आणि तो गाडी ड्राईव्ह करतच राहिला. आणि आता खरंच देविका गाडीचं दार उघडायला पुढे झाली तसं दक्षनं तिच्या कमरेत हात घालून तिला झटकन स्वतःच्या जवळ ओढून घेतली आणि तिला एका हाताने घट्ट पकडून ठेवली. देविका तरीही हातपाय चालवत होतीच. काही वेळाने दक्षची गाडी एका फार्महाऊस समोर येऊन थांबली आणि दक्ष कारमधून खाली उतरला आणि कारच्या दुसऱ्या बाजूने येऊन देविकाला सुद्धा त्यानं बाहेर काढली. देविका, आत चल, तो म्हणाला. पण देविका त्याच्यासोबत आता आत जायला नकार देत होती आणि नाईलाजानं त्यानं तिला पुन्हा मिठीत उचलून घेतली आणि फार्म हाऊसच्या आत घेऊन गेला. देविका त्याला सोड म्हणत होती, हातपाय चालवत होती, पण त्याच्या मजबूत पकडीतून आणि ताकदीसमोर तिची काही डाळ शिजत नव्हती. दक्ष, सोडा मला, इथे कुठे घेऊन आलात आणि मला इथे आणलं तरी का तुम्ही? दक्ष, सोडा म्हटलं ना मी तुम्हाला, देविका ओरडत होती. पण दक्ष तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत होता. आता त्यानं तिला डायरेक्ट तिथल्या बेडरूममध्ये नेऊन अलगद बेडवर ठेवली. तशी देविका झटकन उठून उभी झाली. दक्ष, नेमकी तुमचा प्रॉब्लेम तरी आहे काय? माझ्या मागे का लागला आहात? तुमचं त्या टीनासोबत लग्न जमलंय ना आता, मग तुमच्या त्या होणाऱ्या बायकोवर ध्यान द्या ना, मला का त्रास देत आहात? देविका रागात म्हणाली. आता दक्षनं इतका वेळ त्याच्या डोळ्यावर असणारा गॉगल काढला आणि फार मादक नजरेनं तिच्याकडे बघत तिच्या चेहऱ्यावरून एक बोट फिरवत म्हणाला, उफ, किती तो जळकुकडेपणा देविका, इतकी जेलस फील का करते ग तू त्या टीनावर? तशी देविका आता मुद्दामून हसली आणि म्हणाली, जेलस मी? आणि तेही त्या टीनावर? तिच्यात असं आहे तरी काय की मी तिच्यावर जळू? मला तर तिची दया येते हो, कशी झेलेल ती तुमच्यासारख्या सडू माणसाला? तसं दक्षनं तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढली. खरंच का? पण तू तर मला कितीतरी रात्री झेललंय ना? दक्ष तिच्या ओठांवर अंगठा फिरवत म्हणाला. तशी देविका फार चकित होऊन त्याच्याकडे पाहायला लागली. म्हणजे म्हणजे मला तुम्ही इथे यासाठी आणलं? खरंच? तुम्ही खूप बेशरम आहात दक्ष, सोडा मला, देविका त्याला बाजूला करत म्हणाली. हो आहे मी बेशरम, तेही फक्त तुझ्यासाठी देविका, दक्ष म्हणाला आणि त्याने त्याचे ओठ तिच्या ओठांवर ठेवले आणि तिला किस करू लागला. देविका जोर लावून त्याला बाजूला ढकलण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याचा काहीच फायदा झाला नाही. दक्षनं तिला त्याच्या घट्ट बाहुपाशात चकटून ठेवलं होतं आणि तो तिचा खालचा ओठ, वरचा ओठ असं एक एक करून तिला हार्डली किस करायला लागला. Stop it Daksh, please don't touch me, का करता हे सगळं? देविकानं त्याला ताकद लावून स्वतःपासून बाजूला केलंच. तसं दक्षनं पुन्हा तिला जवळ ओढून घेतलं. तिचा ड्रेस थोडा खांद्यावरून बाजूला केला. हे सगळं मी फक्त आजीसाठी करतोय, आपल्या आजीसाठी, दक्ष तिच्या खांद्यावर ओठ टेकवत म्हणाला.
तसं देविका त्याच्यापासून थोडं बाजूला झाली आणि चकित होऊन त्याच्या तोंडाकडे पाहायला लागली. अच्छा, हे सगळं आजीसाठी चालले तर? खरंच दक्ष, आजीनी तुम्हाला हे सगळं करायला सांगितलं का? तिनं त्याला पायापासून डोक्यापर्यंत बघत विचारलं. आता दक्षनं तिला धक्का देऊन पुन्हा बेडवर झोपवलं आणि तो तिच्यावर आला. अगं खरंच, हे सगळं मी फक्त आजीसाठी करतोय. काय आहे ना, तिला लवकरात लवकर तिचं परतुंड हवंय, म्हणजे आपल्या दोघांचं बाळ. त्यामुळे आता तू शांत बस आणि चुपचाप माझी साथ दे. हे ऐकून देविकानं तोंडाचा मोठा आ वासला. तुमच्याशी तर बोलणंच बेकार आहे. मी उगाच तुमचं ऐकून गाडीत बसले. सोडा मला, जाऊ द्या. आता आपला डिवोर्स झालाय दक्ष, तुम्हाला काहीच हक्क नाही माझ्यावर, देविका म्हणाली. आणि तिनं त्याला रागात बाजूला ढकलून दिलं आणि ती उठून बाहेर जायला लागली. तसं दक्षनं तिचा हात पकडला आणि परत तिला जवळ ओढून घेतली. त्यानं तिची ओढणी काढून बाजूला फेकून दिली आणि गळ्यावर किस करत म्हणाला, मला हे सगळं आरुषला वाचवण्यासाठी करावं लागलं Devika. Try to understand. Really Daksh, तुम्ही आरुषला वाचवलं? ग्रेट हा. माझा भाऊ आरुष, ज्याला तुम्ही तुमचा सगळ्यात मोठा दुश्मन समजता, त्याचं नाव ऐकून तुमच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तुम्ही त्याला वाचवलं, वा छानच की. तर मग आता कुठे माझा भाऊ? मला तो आत्ता का दिसू नाही राहिला? देविका चिडत म्हणाली आणि तिनं सगळ्या रूमभर एकदा नजर फिरवली. तसं आता दक्ष थोडा चिडला. तू माझा मजाक उडवू राहिलीस देविका. नाही हो, मी तुमचा का मजाक उडू? अहो मीच मूर्ख आहे ना. तुम्ही काही खोट्या नाट्या गोष्टी सांगत राहताल आणि मी ते डोळे बंद करून ऐकत राहणार नाही का? देविका रागात म्हणाली. आता दक्षनं तिचा जबडा हातात पकडला. बस झालं देविका, या गोष्टीमुळेच मी तुला काही सांगत नाही. तू कधीच माझं नीट सगळं ऐकून घेत नाही. पण जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा आपोआप सगळं सत्य तुझ्यासमोर येईलच, दक्ष तिला म्हणाला. आणि तिला काही कळायच्या आत त्यानं तिच्या ओठांचा पुन्हा ताबा घेतला आणि तिला खूप खूप डीप किस करू लागला. आता त्याचा एक हात तिच्या पोटावर फिरत होता आणि त्याचा तो स्पर्श देविकाला घायाळ करायला लागला. त्याच्या स्पर्शात ती मदहोश व्हायला लागली आणि डोळे बंद करून तो स्पर्श अनुभवू लागली. दक्ष तिच्यावर तुटून पडला. तिला खूप पॅशनेटली किस करत होता तो. त्याचे हात तिच्या शरीरभर फिरायला लागले. आता दक्ष तिच्या ड्रेसची चेन उघडणार की देविकाला त्याची आणि टीनाची त्याने अनाऊन्स केलेली एंगेजमेंट आठवली. तसं तिने झटकन डोळे उघडले आणि त्याला जोरात धक्का देऊन खाली ढकलून दिलं. इनफ दक्ष, आपल्यात आता कोणतंच नातं राहिलं नाहीये. त्यामुळे पुन्हा असं माझ्याजवळ येऊ नका. शेवटचं सांगते तुम्हाला.
तुम्ही कोणतीच कसर ठेवली नाही मला पूर्णतः आतून तोडण्याची. डिवोर्स देऊन तुमचं मन भरलं नव्हतं ना, म्हणून तुम्ही मला मारण्याची सुपारीसुद्धा दिली. हे ऐकून दक्ष हैराण होऊन तिच्याकडे बघायला लागला. काय? मी सुपारी दिली? देविका, काहीही मूर्खासारखं बरळू नकोस. मी बरळते, तेही मूर्खासारखं? दक्ष, तुम्हाला सगळं कळतंय मी काय बोलते आणि का बोलते, पण तुम्ही न कळल्यासारखं करताय आणि काही न केल्याचा आव आणताय. प्लीज दक्ष, मला वाद नाही घालायचा. मला जिथून आणलं तिथे नेऊन सोडा. तसा दक्ष आता थोडा सिरियस झाला. त्यानं तिचा हात हातात घेतला. देविका, प्लीज आधी माझं नीट ऐकून घे. मी इथे तुला तेच सांगण्यासाठी आणलं होतं. देविका प्लीज. नाही दक्ष, मला तुमचं काही ऐकायचं नाही. प्लीज मला नेऊन सोडा. आता दक्षनं एक दीर्घश्वास घेतला. ठीक आहे, तुला इथे नाही थांबायचं तर मी जबरदस्ती नाही थांबवणार, पण माझी एक अट आहे. तसं देविकाने त्याच्याकडे चमकून पाहिलं. अट? हा, माझी पहिली अट आहे की तू त्या छछुंदरपासून दूर राहशील. छछुंदर? कोण छछुंदर? देविकानं काही न कळून विचारलं. तोच, तो तुझा सम्राट. दक्ष जेलस फील करत म्हणाला. आणि आता देविका त्याच्यावर खूप चिडली. छछुंदर नाहीये तो, मित्र आहे माझा. नीट बोला दक्ष त्याच्याविषयी. ती म्हणाली. बोलेन, एकदा नाही हजार वेळा बोलेन. छछुंदर मित्र फक्त तू समजतेस त्याला, पण तो तुझ्यावर. दक्ष बोलता बोलता थांबला आणि देविका मध्येच म्हणाली, तो माझ्यावर काय दक्ष? दक्ष बोला. जाऊ दे, चल तुला सोडतो मी नेऊन. तुला सांगून समजावून काहीच फायदा नाही, पालत्या घड्यावर पाणी. दक्ष म्हणाला आणि बेडवरून उठून उभा राहिला. आणि तुमची दुसरी अट काय होती? देविकानं विचारलं. तू माझ्या आणि टीनाच्या एंगेजमेंटला यायचं. हे जसं देविकाने ऐकलं तसं तिनं बेडवरची उशी उचलली आणि त्याच्या तोंडावर फेकून मारली. तर ह्या आहेत तुमच्या अटी. अशक्य आहात तुम्ही दक्ष. देविका चिडून रूमबाहेर निघून गेली. अगं आधी माझं ऐकून तर घे, तो तिच्या मागे पळत जात म्हणाला. खड्ड्यात गेल्या तुमच्या त्या अटी आणि त्यासोबत तुम्ही सुद्धा गेला खड्ड्यात, समजलं? देविका तावा तावात गाडीच्या आत जाऊन बसली. आता दक्ष पण गाडीत आला आणि त्यानं गाडी स्टार्ट केली. दक्ष गाडी ड्राईव्ह करता करता तिच्याकडे सारखं सारखं बघत होता, पण देविका मात्र चिडून गाडीच्या बाहेर बघत होती. काही वेळात दक्षची गाडी धर्माधिकारी एंटरप्रायझेस बिल्डिंग समोर येऊन थांबली. Thank you so much, Devika एक व्यंगभरी स्माईल करत म्हणाली आणि गाडीतून खाली उतरली. एक मिनिट देविका, दक्ष म्हणाला. तशी देविकाची पावले जागीच थांबली आणि तिनं चकित होऊन त्याच्याकडे पाहिलं.
आता दक्षसुद्धा गाडीतून खाली उतरला आणि तिच्या समोर जाऊन उभा झाला. त्यानं तिचे केस दोन्ही हाताने नीट केले आणि करता करता अचानक तिच्या जवळ गेला आणि तिला पटकन गालावर एक किस करून गाडीत जाऊन बसला आणि तिला बाय करून तिथून निघून गेला. हे दक्ष पण ना जरा वेडेच आहेत, कुठेही काही करतात, देविका मनातच म्हणाली आणि नकारार्थी मान हलवत ऑफिसच्या आत आली. पण तिला माहीत नव्हतं की हे सगळं कोणीतरी खूप हैराण होऊन बघत होतं. हां, तो सम्राट होता, जो थर्ड फ्लोअरच्या त्याच्या मेन केबिनच्या काचेच्या भिंतीजवळ उभा राहून हे सगळं बघत होता. जेव्हा त्यानं सहज बाहेर पाहिलं होतं तेव्हा त्याला देविका एका कारमधून बाहेर येताना दिसली. देविका कोणाच्या कारमधून आलीये ते बघण्यासाठी तो जागचा उठला आणि काचेच्या भिंतीजवळ जाऊन उभा झाला की तेवढ्यात त्याच कारमधून दक्षला खाली उतरताना त्यानं पाहिलं. दक्ष स्वतःच्या हातानं कसे तिचे केस ठीक करत होता आणि ते करून झाल्यावर त्यानं तिच्या गालावर किस पण केला आणि निघून गेला. हे सगळं सगळं सम्राटने बघितलं होतं, पण एवढं झाल्यावर सुद्धा देविकानं काहीच कसं रिॲक्ट केलं नाही याचं त्याला फार आश्चर्य वाटलं. त्याच्या पायाखालची जमीन सरकली होती. त्याला त्याच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. देविका दक्षसोबत? काल पहिल्यांदाच ते दोघे भेटले आणि आज इतके क्लोज झाले, हे कसं शक्य आहे? नाही नाही, देविका तशी मुलगी नाहीये. काहीतरी झालंय जे मला माहीत नाहीये, ते देविकाला मला विचारायला हवं, सम्राट मनात स्वतःशीच बोलत होता. तो तसाच त्याच्या केबिनच्या बाहेर आला की समोरून देविका त्याला येताना दिसली. त्यानं काहीच माहीत नसल्यावानी तिला विचारलं, देविका, अगं किती उशिरा आलीस तू? तशी देविका गडबडली. सम्राट, ते मला घरून निघायला जरा उशीर झाला, देविका अडखळत म्हणाली. It's okay, पण तुला टॅक्सी मिळाली ना वेळेत? वाट तर पाहावी लागली नाही ना? सम्राटनं तिला विचारलं. आणि आता देविकाला कळेना काय उत्तर द्यावं. तिला सम्राटसमोर दक्षचं नाव घ्यायचं नव्हतं. हा, मिळाली वेळेवर, ती अडखळत म्हणाली. आणि तिच्या तोंडून खोटं ऐकून सम्राटच्या हातांच्या मुठी घट्ट झाल्या. तरी परत कन्फर्म करण्यासाठी पुन्हा एकदा तो म्हणाला, देविका, तू खरंच टॅक्सीनेच आली ना? आता मात्र देविकाच्या तोंडचं पाणी पळालं, तिची बोबडी वळाली, ती फार घाबरली, गोंधळली. पण पुढच्या क्षणी तिनं तिच्या सगळ्या भावनांवर ताबा मिळवला. अरे हो, मी टॅक्सीनेच आले, असं साफ साफ चेहऱ्यावर खोटं हसू आणत ती म्हणाली. टॅक्सीनी? वा, ओके. अगं मी असंच विचारलं. बाय the way Devika, तुला खूप घाम आलाय, जा केबिनमध्ये जाऊन थोडा वेळ आराम कर. Have a nice day, सम्राट पण खोटं खोटं हसू चेहऱ्यावर करत म्हणाला. Have a good day too, देविकानं त्याला रिप्लाय दिला आणि ती तिच्या केबिनच्या आत निघून गेली. तिला थोडीसुद्धा कल्पना नव्हती की सम्राटनं ते सगळं पाहिलं असेल.
तिला सम्राटशी अजिबात खोटं बोलायचं नव्हतं, पण दक्षचं असं सत्य तिला त्याच्यासमोर येऊ द्यायचं नव्हतं. ते आलं तर हजार प्रश्न समोर येणार आणि परत त्या सगळ्यांची उत्तरं तिला द्यायची नव्हती. तिला तिचा भूतकाळ मागे सोडायचा होता. इकडं सम्राट त्याच्या कॅबिनच्या आत आला आणि त्यानं रागात भिंतीवर एक जोरात बुक्का मारला. त्यामुळे त्याच्या हातातून रक्त व्हायला लागलं. त्याला विश्वास बसत नव्हता की देविका त्याच्याशी कधी खोटं बोलेल. खूप विश्वास होता त्याचा तिच्यावर. तसं पाहिलं तर फक्त 1.5च महिना झालता तो तिला ओळखत होता. त्याआधी त्यानं कधीच तिला पाहिलीसुद्धा नव्हती आणि या 1.5 महिन्यातच ती त्याच्या मनात घर करून बसली. तो मनोमन तिच्यावर प्रेम करायला लागला. आता काय होईल पुढे? सम्राटला कळेल का दक्षचं आणि देविकाचं काय नातं आहे ते? हे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा आणि आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन आलं असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.